नमस्कार मंडळी, मी स्मिता. 2024 सरलं आणि 2025ची धामधूम. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी सगळेजण उत्सुक. गंमत असते ना, जुनं मागं पडतं आणि नवीन नवीन काहीतरी येत राहतं. तर ह्यावेळी तुम्हाला मी काय सांगावं, लोक काय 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 सांगत असतात, हे निश्चय करा, अमुक करा, तमुक करा. पण यापेक्षा ना मला एक खूप सुंदर गोष्ट नजरेला आली, ती तुम्हाला सांगावीशी वाटली. गंमत अशी आहे ना, त्याचवेळी मला हे एक गाणं ऐकायला मिळालं बरं का. 1956, 1957, 1958, 1959. 1959 हा माझा जन्माचा काळ. आणि त्यावेळी त्या गाण्यात ते असं म्हणतात की आयुष्य इतकं बदललं आहे, खूपच आयुष्यामध्ये बदल घडत आहेत आणि म्हणजे खूप खूप बदल घडत आहेत. दुनिया का साचा बदला, किस्मत का ढाचा बदला, आंखें तो खोलो जरा लाला हो कहाँ. 1956, 1957, 1958, 1959. आणि पुढं ते असं म्हणतात, कल की कल की कहानी हो गई पुरानी, दुनिया में फिर से आई जवानी, बहकी बहकी चाल, बहकी बहकी चाल. म्हणजे काय आहे की सगळं बहकं बहकं चाललं आहे असं आपल्याला वाटतं. आणि मग त्यावेळी आपली मुलं कशी ह्या काळामध्ये पुढे चालतील, त्यांचं संरक्षण करावं असं आईला वाटतंच. या सगळ्या गदारोळामध्ये आपल्या मुलांनी ठामपणे उभं राहावं, सुंदर आयुष्य जगावं असं आईला वाटतं. तर माझ्या सखीच्या नातवाचं मुंज होती काल आज, तर त्या मुंजीमध्ये तिने दोन बोर्ड लावले होते. हे बोर्ड खरं म्हणजे सगळ्यांसाठीच आहेत, पण खास करून मुलांसाठी. अब्राहम लिंकनचं एक पत्र आहे, ते मी वाचून दाखवणारच आहे बरं का. तर ते पत्र इतकं सुंदर आहे. आमची मुलं जेव्हा लहान होती तेव्हा आम्ही ते पत्र मुलांसाठी मुद्दाम असं त्याचा झेरॉक्स काढून त्याला प्लास्टिक कवर करून ठेवली होती आणि मुलांना वाचून दाखवायचो बरं का. आणि दुसरं म्हणजे माझ्या सखीनं आणि तिच्या सुनेनं मिळून एक बोर्ड तयार केला आहे बरं का. तो जो सारीपाटासारखं, सारीपाट म्हणता येणार नाही, बॅड हॅबिट्स आणि गुड हॅबिट्स म्हणून, तर सापशिडीचा जो खेळ असतो तसा एक खेळ त्यांनी केला आहे. तो सुद्धा या काळाला खूप लागू होतो. किती मजेशीर आहे बघा. कदाचित तो लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच लागू होतो या काळात. बघा आणि सांगा मला तुम्हाला कसं वाटलं ते नक्की. हां, ही आमची प्रतिभा बरं का. आणि नावाप्रमाणेच ती काय काय नवीन नवीन गोष्टी काढत असते. तर आता नातवंडासाठी तिने हा गुड हॅबिट्स बॅड हॅबिट्सचा, हां, मुंजीच्या निमित्ताने गुड हॅबिट्स बॅड हॅबिट्स असा बोर्ड केलेला आहे. तर आपण आता तो बघूया. स्क्रीनमध्ये तुम्ही वरपर्यंत जरी शिडी चढलात तरी स्क्रीनमध्ये गेलात की एकदम तळाला जाणार, एकदम तळाला जाणार बरं का. फिजिकल ॲक्टिव्हिटी नसेल तरी तुम्हाला साप गिळून टाकणार बरं का. हे खूप छान आहे. हेल्दी फूड खाल्लं तर तुम्ही शिडी चढणार, जंक फूड खाल्लं तर तळाला जाणार बरं का. आणि लेझिनेस असेल तरी तळाला जाणार, फाईट्स केल्या तरी खाली जाणार, एल्डर्सना रिस्पेक्ट केलं की तुम्ही शिड्या चढत जाणार बरं का. हार्डवर्कनी पहा किती वरपर्यंत तुम्ही जाता, किंवा पेशन्स आयुष्यात असेल तर 99ला पोचू शकता. हे जे सगळं काय आहे ना, हे फक्त कलात्मकता तर आहेच आणि सध्याच्या काळाची हुशारी आहे. ज्याला हे समजेल ना, lies lies take you down दिसतंय. आणि काय काय बघूया. सेल्फ स्टडी असेल तर पहा 50 वरनं एकदम 91 मार्काला गेलेले आहे. सेल्फ डिफेन्स असेल तर 54 वरनं 88ला. प्रत्येकाचं किती महत्त्व आहे खरंच जाणून घ्या. खूप छान प्रकारे हा बोर्ड केलेला आहे. जंक फूडचं सांगितलंच. नो स्क्रीन असेल तर पहा किती एकदम वर उंच शिडी चढलात ते. हे दिसायला साधं दिसतं पण ज्याला समजेल त्याला याचा खूप फायदा होईल. लहान मुलांना तर लहान वयातच ही समज येणं ही किती छान गोष्ट. आणि हे मुंजीसाठी केलंय ही त्याहून जास्त चांगली गोष्ट. हां.
मुंजीचा कार्यक्रम साग्रसंगीत धामधुमीत झाला. नव्या वर्षाला जुनी स्नेही मंडळी भेटली. गप्पा आणि स्नेहमिलनाने नव्या कॅलेंडर इयरची मस्त सुरुवात झाली. नात्यातल्या माहितीतल्या तरुणांचं कर्तृत्व जाणून अवाकच झाले. नव्या काळाची क्षितिजं किती रुंदावली आहेत, किती अमाप संधी आणि त्यांचं सोनं करणारी ही तरुणाई. हे तर छानच, पण 4 ते 9 वर्षाच्या मुलामुलींनी सादर केलेले कार्यक्रम, त्यांचा जोश पाहून भारावून गेले. पुढच्या पिढीबद्दल सकारात्मक विश्वास मनात निर्माण झाला. आणि आता मंडळी, 2024ला रामराम निरोप घेतला आपण आणि 2025चं स्वागत करूया. जुन्या वर्षाचा माझ्या व्हिडिओचा लेखाजोखा म्हणजे तुमचा प्रतिसाद फारच छान होता. आपले सबस्क्रायबर्स 5000च्या पुढे गेलेत. मला फार छान वाटलं. तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार. आता नवीन वर्षात खूप नव्या गोष्टी करू, नव्या आशा, जगण्यातलं सौख्य वाढू दे, अशा खूप मनापासून शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. खरं तर अब्राहम लिंकनचं पत्र मला तुम्हाला वाचून दाखवायचं होतं, पण आता ते पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडी उत्सुकता राहू देत ना. आणि नवीन वर्षाबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.